महायुतीतील मंत्र्यांमध्ये विभागीय कामकाजावरून जुंपली आहे. राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्यावर मंत्री संजय शिरसाट नाराज. माधुरी मिसाळ यांनी सामाजिक न्याय विभागात परस्पर बैठका घेतल्यानं वाद निर्माण झालाय. तर शिरसाट यांनी पत्र लिहून आपली नाराजी व्यक्त केली आहे. तर यावर शशिकांत शिंदे नेमकं काय म्हणाले पाहूयात.
मंत्रिमंडळामध्ये समन्वय नाही आहे, आम्ही सांगतोय ना, कोणी कोणाला मानत नाही, कोणता पक्ष कोणाला मानत नाही, कोणते सहकारी त्यांचे मानत नाही, मंत्रिमंडळ एकमेकांना मानत नाही, हे सातत्याने आम्हाला दिसून आलेलं आहे. आणि ते आता फक्त वाद तो बाहेर येतोय आणि तशामध्ये कुठल्याही प्रकारचा एकमेकांचा समन्वय नसल्यामुळे प्रत्येक जण अधिकारावर अधिकार गाजवतोय. अधिकारी पण नाराज आहेत, अधिकारी मनातून बोलत नाही उघड, परंतु प्रचंड प्रमाणामध्ये I S officer पासून सगळ्या अधिकाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर मोठ्या प्रमाणात आहे. सरकारबद्दलची नाराजी त्या अंतर्मनाने खाजगीत बोलून दाखवत आहेत.